तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खत टंचाईचा फटका, तहसील कार्यालयावर धडक देत आक्रमक आंदोलन. शिरपूर तालुक्यात युरिया खताची तीव्र टंचाई जाणवत असून त्याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत आहे. खरीप हंगाम सुरू असूनही खत न मिळाल्याने अस्वस्थ झालेल्या शेतकऱ्यांनी गुरुवारी थेट तहसील कार्यालयावर धडक दिली. हातात रिकाम्या खताच्या गोण्या घेऊन आलेल्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांना आपली व्यथा मांडत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या उद्रेकामुळे तहसील प्रशासन हालचालीत आले. तहसीलदारांनी तात्काळ तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधत खत पुरवठ्याची माहिती घेतली. शेतकऱ्यांच्या प्रश्नाची गंभीर दखल घेत तालुक्यात युरिया खताचा पुरवठा लवकरच सुरळीत होईल असं आश्वासन तहसीलदारांनी दिले. मात्र जर लवकरात लवकर खत उपलब्ध झाले नाही तर तालुका कृषी कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा हेमंत पाटील सह शेतकऱ्यांनी यावेळी दिला. आंदोलनादरम्यान तालुक्यातील विविध भागातून आलेले शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही शेतकऱ्यांनी शासनाच्या नियोजन शून्यतेवरही तीव्र नाराजी व्यक्त केली. तालुक्यात वेळेवर पेरण्या झाल्या असल्या तरी खत न मिळाल्यास उगमावलेल्या पिकांचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरितेने योग्य पावले उचलावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. आंदोलनावेळी हेमंत पाटील, विकी चौधरी, राधेश्याम चौधरी, लालू बोरसे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, नमस्कार, मी संजय पवार, तालुका कृषी अधिकारी शिरपूर. अ, गेल्या काही दिवसांपासून शेतकरी बांधवांकडून काही तक्रारी येत होत्या, ज्यामध्ये युरिया खताचा तुटवडा आहे अशा अनुषंगानं त्यांच्याकडून अ, काही येत होत्या बातम्या वगैरे, काही काही न्यूजपेपरमध्ये देखील आल्या होत्या. तरी देखील कृषी विभागाच्या वतीनं अ, सतत पाठपुरावा पाठपुरावा करून गेल्या दहा दिवसापासून चंबळ या कंपनीचं जवळपास आठशे मीट अडीचशे मेट्रिक टन एवढा खताचा पुरवठा हा आपण करण्यात आला आहे. त्याचबरोबर आदरणीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या वतीने देखील तीनशे ब्याऐंशी पॉईंट तेवीस मेट्रिक टन हा अ, जो बफर स्टॉकचा जो युरिया आहे हा देखील रिलीज करण्याचे आदेश निर्गमित झालेला आहे.
आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय कलेक्टर महोदयांनी देखील बफर स्टॉक सोडण्याचे आदेश काल परवाच दिलेले आहेत आणि आज तहसीलदार आणि कृषी अधिकारी देखील आता आम्ही त्यांना जे काही विचार आला होतो, प्रश्न विचार आला होतो, त्याच्यात त्यांनी जी उत्तरं दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की गेल्या आता ह्या आजपासून आम्ही सुरळीत युरिया पुरवठा सुरू चालू करतोय.